मित्रांनो नमस्कार. माणसं बोलतात, आपली मतं व्यक्त करतात. एखाद्या मुद्द्यावरती जर आपल्याला टोकाचा काही पटलेलं नसेल तर त्याला तेवढ्याच टोकालाही जाऊन बोलतात. पण त्या टोकालाही शेवटी एक मर्यादा असते आणि त्या टोकाची जर आपण मर्यादा ओलांडली तर मग कडेलोट होतो. तो कडेलोट शरीराचा असेल, विचारांचा असेल, नैतिकतेचा असेल, नियतीचा असेल, नीतिमत्तेचा असेल, तो कडेलोट होतो म्हणजे होतो, आपण जर ते टोक ओलांडलं तर. नेमकं हेच टोक काल लक्ष्मण हाके यांनी ओलांडलं. त्यांनी ज्या पद्धतीने मराठा समाज आता ओबीसीमध्ये आला आहे आणि त्याला अनुषंगाने जे लग्न करण्याच्याबद्दलचं जे काही वक्तव्य केलं ते कडेलोटच होतं. नैतिकतेचा कडेलोट होता, वैचारिकतेचा कडेलोट होता. सर्व अर्थाने मी आत्ता ज्या ज्या कोणत्या गोष्टींचा उल्लेख केला त्या सगळ्या गोष्टींचा हा कडेलोट होता. त्यांनी टोकाची टीका करणंही मी समजू शकतो, परंतु ते टोकही आणि ती टोकाची टीकाही त्याचाही जी मर्यादा होती ती त्यांनी आता ओलांडलेली आहे. आणि अशा पद्धतीची त्यांनी वक्तव्य करणं हे अतिशय निषेधार्ह आहे. म्हणजे त्याला त्याच्या निषेधाला आपण कुठल्याच मोजमापात सुद्धा मापू नये. इतक्या म्हणजे आता काय बोलावं माणसाने. खरं तर लक्ष्मण हाके याच्यासारख्या व्यक्तीबद्दल माझ्यासारख्या व्यक्तीने बोलावं हे सुद्धा मला पटत नाही. मी आजवर कधी फारसं बोललेलो नाही, परंतु हे वक्तव्य जरा अति झालं, जास्त झालं आणि यासाठीच मी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती नेहमी टीका करतो. तुम्हाला सगळ्यांना कदाचित वाटतं की मी मुद्दामहून देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करतो, परंतु खरंच सांगतो तसं नाही आहे. देवेंद्र फडणवीस जी गुणं उधळतात, ज्या पद्धतीच्या माणसांना सांभाळतात, पोसतात, वाढवतात, प्रोत्साहित करतात, सन्मानित करतात, त्या वृत्तीला माझा विरोध आहे आणि म्हणून त्या वृत्तीवरती मी टीका करतो. देवेंद्र फडणवीस या व्यक्तीवरती मी टीका करत नाही. आता हे जे लक्ष्मण हाके आहेत यांना महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या विरोधात ओबीसीचा चेहरा म्हणून कुणी प्रोत्साहित केलं हे सबंध महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कालसुद्धा लक्ष्मण हाके जे बरळले त्याच्यानंतरही कुठलंही आत्तापर्यंत तरी वक्तव्य किंवा एक जबाबदारीपूर्ण भूमिका ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं आलेली नाही आहे. हे वक्तव्य इतकं टोकाचं आहे की या दोन समाजामध्ये कायमस्वरूपी दुफळी निर्माण होऊ शकते, इतकं घाणेरडं हे वक्तव्य आहे. आणि त्या पद्धतीच्या प्रतिक्रियासुद्धा आता समाज माध्यमांवरती चालू झालेल्या आहेत, तुमच्या सगळ्यांच्या वाचण्यात येत आहेत. पण खरं सांगू का, एका माणसाच्या मूर्खपणामुळे सगळ्या समाजाला दोषी धरणं किंवा सगळ्या समाजाबद्दल एक वैरभावना धरणं किंवा त्याच्याबद्दल राग धरणं हे चुकीचं आहे.
हा माणूस पोचलेला आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हा काय गुणाचा आहे, ह्याची जी पार्श्वभूमी आहे हीही अनेक ठिकाणी आपल्याला वाचण्यामध्ये येते. मग अशा पार्श्वभूमीच्या माणसाच्या वक्तव्याच्याबद्दल आपण संपूर्ण समाजाला त्याच्याबद्दल राग धरणं किंवा त्याला जबाबदार धरणं किंवा त्याच्याबद्दल आपलं मत बनवणं हे चुकीचं आहे. आपल्याला जे काही वाटत असेल, जे काही करायचं असेल ते या एकाच व्यक्तीबद्दल आपण करावं. आणि माझी लक्ष्मण हाके यांच्यासुद्धा समाजाला विनंती आहे, मग तो धनगर समाज असेल, ज्या जातीतनं ते येतात किंवा जो प्रवर्ग आहे ओबीसी आपण म्हणतो, त्या प्रवर्गाला सुद्धा तिथल्या जबाबदार लोकांना माझी विनंती आहे की अशा लोकांना तुम्ही आवरलं पाहिजे. तुम्ही निश्चित भूमिका घ्या, विरोधाची भूमिका घ्या, तुम्हाला अधिकार आहे. तुम्हाला मराठा आरक्षणाच्या बद्दल किंवा कुणबी मराठा म्हणून मराठा समाज जे ओबीसीमध्ये येणार आहे त्याच्याबद्दल काही वेगळं मत असेल तुम्ही निश्चित व्यक्त करा, तो तुम्हाला अधिकार आहे. परंतु अशा पद्धतीची बांडगुळं तुम्ही सांभाळू नका, त्यांना प्रोत्साहित करू नका, त्यांना जाब विचारा, त्यांना एक प्रकारे आपण म्हणतो ना, त्यांना दम द्या की हे तुम्ही थांबवलं पाहिजे म्हणून. कारण समाज जर पाठीशी नसेल ना तर माणूस काहीच करू शकत नाही, तो हतबल होतो. आणि ज्या माणसाच्या पाठीशी समाज नाही त्याला राजकारणी पण सांभाळत नाही, हेही आपण लक्षात घ्या. त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस ज्यांना सांभाळत आहेत ते सुद्धा सांभाळणं सोडून देतील आणि आपल्या समाजाला एवढ्या खालच्या थराला घेऊन जाण्याची काही आवश्यकता नाही. हा विषय आहे, कायदेशीर विषय आहे, ही लढाई लढायला तुम्हाला लढायची असेल तुम्ही लढा, तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही बोला, पण त्याची एक मर्यादा आपण सगळ्यांनी मिळून पाळली पाहिजे. कोणत्याही समाजाच्या माणसाने, कुठलाही समाज असू देत, मराठा समाजसुद्धा जरी असला तरी त्यांनी बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे, एक मर्यादेचं पालन केलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या सारख्या एका सुसंस्कृत राज्याला शोभेल अशीच भाषा आपल्या तोंडात आली पाहिजे. उत्तर प्रदेश आणि बिहार, मी नेहमी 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 म्हणतो की उत्तर प्रदेश आणि बिहारची भाषा महाराष्ट्रातल्या माणसाच्या तोंडी नाही आली पाहिजे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे हे आपण कधीच विसरलं नाही पाहिजे. जो माणूस जरी जन्मतः मराठा असला तर त्यांनी अठरा पगड जातीला आणि सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली आणि स्वराज्य उभं केलं, सगळ्यांना जवळ केलं. अशा या राजाचे आपण पुढचे लोक आहोत या राज्यातले, तर आपण खूप सु सुसंस्कृतपणे, खूप जबाबदारपणे वागलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि आपला उत्तर प्रदेश आणि बिहार वाचून रोखलं पाहिजे. नेमकं आपला उत्तर प्रदेश आणि बिहार व्हावा हीच भारतीय जनता पक्षाची आणि देवेंद्र फडणवीस यांची इच्छा आहे. बुद्धी गहाण ठेवलेलं राज्य अजून एक तयार व्हावं या देशामध्ये ही त्यांची इच्छा आहे. तारतम्य हरवलेलं राज्य अजून एक या देशामध्ये तयार व्हावं अशी त्यांची इच्छा आहे.
नैतिकता गमावलेलं राज्य अजून एक या देशामध्ये तयार व्हावं ही त्यांची इच्छा आहे. आणि अशा अनेक त्यांच्या इच्छा आहेत. मी अनेक असे शब्दप्रयोग करू शकतो, परंतु या सगळ्या इच्छा आपण हाणून पाडल्या पाहिजेत. आणि लक्ष्मण हाके यांच्यासारखे हे जे लोक आहेत यांना समाजाने पाठबळ देणं, पाठिंबा देणं थांबवलं पाहिजे. यांचा बहिष्कार झाला पाहिजे, यांना बॉयकॉट केलं पाहिजे, यांना बाजूला सारलं पाहिजे. आणि जबाबदारी त्यांच्या पाठीशी उभं राहणाऱ्या, त्यांना प्रोत्साहित करणाऱ्या, त्यांच्या हाकेला ओ देणाऱ्या लोकांची आहे असं मी समजतो. तुमचं पाठबळ, तुमचा पाठिंबा, तुमचा प्रतिसाद जर त्यांना कमी झाला, हे आपोआप माणसं हे शून्यात निघून जातील. आपल्याला कळणार सुद्धा नाही की हे कोणत्या विजनवासामध्ये निघून गेले. परंतु कालचं हे त्यांचं वक्तव्य अतिशय घाणेरडं आहे, याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. आणि दुसरा विषय, ओबीसीमध्ये एवढ्या जाती आहेत, मला असं कळालं की तीनशेच्या वर, साडेतीनशेच्या वर जातींचा समावेश ओबीसीमध्ये आहे. पण ज्यावेळेस विवाह करण्याची वेळ येते तेव्हा धनगर समाजाच्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न यलम समाजाच्या मुलाशी किंवा मुलीशी होत नाही, माळी समाजाच्या मुलीशी किंवा मुलाशी होत नाही. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की हे सगळेजण जरी ओबीसी प्रवर्गात असतील तर विवाह करताना शक्यतो लोक जातीमध्येच करतात. प्रेमी प्रेमविवाह असेल तर तो भाग वेगळा, परंतु ज्यावेळेस ठरवून विवाह केला जातो, ज्याला आपण अरेंज मॅरेज असं म्हणतो, तेव्हा तो शक्यतो म्हणजे शंभर टक्के वेळेस जातीतच केला जातो. मग जर ओबीसीमधल्या जाती जातीमध्ये जर एकमेकामध्ये विवाह संबंध होत नसतील तर मराठा समाजाच्या मध्ये विवाह सो संबंध होण्याचा संबंधच काय? पण बोलायचं, बरळायचं, काहीही करायचं, म्हणजे दोन जातींमध्ये तेढ कशी निर्माण होईल, हे एकमेकाच्या अंगावरती कशी येतील, एकमेकाचे डोके कसे फोडून घेतील, एकमेकाला शिवीगाळ कशी करतील, एकमेकाबद्दल वैरभावना कशी निर्माण होईल, या उद्देशाने हे बोललं गेलेलं आहे. हे चुकून बोललेले नाहीत, आपण हे लक्षात घ्या. ह्यांना ठरवून बोलायला लावलेलं आहे आणि यांना ठरवून कोण बोलायला लावतं, कोण अजेंडा देतं, कोण समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतं, हे मी तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. हाकेंचं फक्त तोंड वाजलेलं आहे, त्याला वाजवणारा व्यक्ती वेगळाच आहे, हे पण आपण लक्षात घ्या. आणि या दृष्टीने आपण खूप जबाबदार होणं गरजेचं आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. आणि जी व्यक्ती आणि जो पक्ष हे करण्याचा प्रयत्न करतोय त्याला रोखण्याची गरज आहे. आणि हे जर नाही रोखलं गेलं तर भविष्य तुमच्या माझ्या लेकरा बाळांचं, नातवंडांचं खूप भयावह परिस्थितीत जाऊन उभं राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जर का ओबीसीमध्ये जर अंतर्गत विवाह होण्याचे काही शक्यता हाकेंना वाटत असेल तर आत्ताही ज्या जाती तिथे आहेत, अजून तर मराठा समाज कुणबी मराठा म्हणून पूर्णपणे ओबीसीत यायचा आहे, अजून त्याला वेळ आहे, पण सध्या तर आहेतच ना, मग त्यांचे एकमेकामध्ये विवाह होतात का ह्याचा सुद्धा विचार अगोदर केला गेला पाहिजे. आणि हाके ज्या पोटतिडकीने ओबीसी म्हणून बोलतायत आणि ज्या धनगर समाजात हाके येतात तो एन टी सीमध्ये आहे आणि त्याला साडेतीन टक्क्याचं वेगळं आरक्षण आहे स्वतःचं.
आणि धनगर समाजाची मुख्य मागणी आहे की आम्हाला एस टीमध्ये घेतलं जावं आणि तिथं आम्हाला आरक्षण मिळावं. त्या मागणीसाठी जर हाकेनी एवढी पोटतिडीक दाखवली स्वतःच्या जातीसाठी, स्वतःच्या लोकांसाठी, स्वतःच्या सोयऱ्याधाऱ्यासाठी, स्वतःच्या पाहुण्यांसाठी, तर ते जास्त बरं राहील. ते चुकीच्या ठिकाणी आपली ऊर्जा वाया घालवत आहेत आणि त्याच्या समाजाची जी शक्ती त्यांच्या पाठीशी जी काही उभी आहे, मला फारशी आहे असं वाटत नाही, परंतु जी काही उभी आहे ती पण शक्ती जर त्यांनी तिकडं वळवली आणि धनगर समाज एस टीमध्ये कसा जाईल याच्यासाठी जर प्रयत्न केला तर मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलेलं आहे की या प्रयत्नामध्ये मराठा समाजसुद्धा धनगर समाजाच्या पाठीशी उभा राहील. परंतु यांना हे विधायक असं काहीच करायचं नाही आहे, त्यांना घेणं देणं पण नाही आहे. त्यांना हे सगळं अशा पद्धतीचं करून जे पूर्वी पडळकर करत होते ते करून कुठंतरी राजकीय पद मिळवायचं आहे, कुठंतरी राजकीय बक्षिशी मिळवायची आहे आणि त्याच्यासाठी ही सगळी धडपड चालली आहे. या धडपडीचं आणि ओबीसी समाजाच्या हिताचं काही घेणं देणं नाही, या धडपडीचं आणि धनगर समाजाच्या हिताचं काही देणं घेणं नाही. हे फक्त आणि फक्त स्वतःच्या राजकीय आणि आर्थिक स्वार्थासाठी आणि प्रगतीसाठी चाललेलं आहे. आणि अशा पद्धतीने वागल्याच्या नंतर राजकीय लाभ होतो हे देवेंद्र फडणवीस यांनी अनेक अशा प्रकारच्या लोकांना पदं देऊन प्रोत्साहित करून आणि सन्मानित करून आजवर सिद्ध केलेलं आहे. त्याच कडीमध्ये आपला पुढचा नंबर लागतो का काय याच्यासाठी हे लक्ष्मण हाके प्रयत्नशील आहेत. आणि त्याच्यामुळे आत्तापर्यंत ते जे बोलत होते ते कदाचित पुरेसं नाही असं त्यांना वाटलं असावं की एवढंच बोलून कदाचित देवेंद्र फडणवीस आपल्याला बक्षिसी देणार नाहीत, तर आपण अजून थोडंसं पुढं जाऊन ते मर्यादेचं टोकही ओलांडलं पाहिजे, तरच मग आपल्याला काहीतरी पदरात पडेल असं लक्ष्मण हाकेंना वाटलं असेल. म्हणून परवा त्यांनी हे मर्यादेचं टोक ओलांडून त्याच्या पुढची पुढचं वक्तव्य त्यांनी परवा केलं आणि हा कडेलोट झाला असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु माझी हे बोलत असताना दोन्ही समाजाला विनंती आहे की असल्या तीनपाट माणसाच्या वक्तव्याला महत्त्व देऊन आणि त्याला भरीला पडून तुम्ही आपसामध्ये एकमेकाबद्दल क्लेश निर्माण करून घेऊ नका, एकमेकाबद्दल वैरभावना, वाईट भावना, राग, लोभ अजिबात करून घेऊ नका. उलट असा माणूस विजनवासात कसा जाईल याची व्यवस्था करा. धन्यवाद.